एस एम देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि श्री किरण नाईक यांच्या प्रेरणेनं 3.5 शक्तिपीठ श्री क्षेत्र माहूर इथं दिनांक 13 जानेवारी रोजी मराठी पत्रकार परिषदेच्या पुरस्कार सोहळ्याचं तसंच तालुका अध्यक्ष यांचा मेळावा असा संयुक्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. हा सोहळा देखणा व्हावा यासाठी परिषदेचे अध्यक्ष शरद पाबले, कार्याध्यक्ष मिलिंद अष्टीकर, सरचिटणीस मनसूरभाई हे प्रयत्न करत आहेत. विशेष म्हणजे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष गोवर्धन बियाणी आणि त्यांची टीम तसंच माहूर तालुका अध्यक्ष उत्साही व्यक्तिमत्व सरफराज दोसानी आणि त्यांची टीम जोरदार मेहनत घेऊन कार्यक्रमात कुठलीही उणीव राहू नये यासाठी परिश्रम घेत आहेत. सर्व सन्माननीय उपाध्यक्ष, विभागीय सचिव, विभागीय संघटक यांना नम्र विनंती आहे की आपल्या क्षेत्रातील सर्व तालुका अध्यक्ष आणि तालुका सरचिटणीस यांना व्हॉट्सॲप मेसेज न पाठवता प्रत्यक्ष बोलून श्री क्षेत्र माहूर इथं येण्याबाबत विनंती. तसंच सर्व जिल्हाध्यक्ष यांनाही विनंती की जिल्हा स्तरावर आपण कार्यकारिणीची बैठक घेऊन तालुका अध्यक्ष आणि सरचिटणीस यांना कार्यक्रमास येण्याबाबत विनंती करावी. एस एस देशमुख यांनी यावेळी आवाहन केलं आहे. तसंच वसमत इथं देशमुख सर आले असता त्यांचा सत्कार जिल्हा संघटनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज पुतळा इथं करण्यात आला आहे. त्यावेळी Hingoli जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी यावेळी पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं दरवर्षी राज्यामध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या तालुका आणि जिल्हा संघांना राज्य पातळीवर पुरस्कार देऊन सन्मानित केलं जातं. MAHARASHTRA च्या वेगवेगळ्या भागामध्ये, विशेषतः ग्रामीण भागामध्ये हे सोहळे होतात. या वर्षीचा हा पुरस्कार वितरण सोहळा आपण माहूरमध्ये घेतो आहोत. ह्या सोहळ्याबरोबरच पत्रकारांचा मेळावा देखील दरवर्षी आपण घेतो. तो मेळावा देखील उद्या होत आहे आणि उद्याच्या मेळाव्याला MAHARASHTRA भरातून 700 ते 800 पत्रकार येणार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पत्रकारांच्या प्रश्नासाठी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद गेले 25 वर्ष लढते आहे, परंतु अजूनही पत्रकारांचे अनेक प्रश्न शिल्लक आहेत. मग तो पेन्शनचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, पत्रकारावरील वाढत्या हल्ल्यांचा प्रश्न असेल, रेल्वे सवलतीचा प्रश्न असेल, आणि हे सगळे प्रश्न आजही प्रलंबित आहेत. ह्या सगळ्या प्रश्नावर उद्या आपण चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर लोकशाही चॅनलवर जी बंदी सरकारनं घातलेली, अशा पद्धतीनं सरकारी यंत्रणेकडून पत्रकारांची मुस्कटदाबी करण्याचा, चौथा स्तंभावर आघात करण्याचा आणि वृत्तपत्र स्वातंत्र्याचा संकोच करण्याचा प्रयत्न देश पातळीवर चालू आहे. याचा देखील आपण उद्याच्या अधिवेशनामध्ये निषेध करणार आहोत आणि ही जी लोकशाहीवर बंदी आणलेली आहे ती बंदी उठवावी यासाठी देखील आपण प्रयत्न करणार आहोत आणि उद्याच्या याच्यामध्ये सरकारला तसं अपील करणार आहोत. पत्रकारांचे विविध प्रश्न आहेत, विशेषतः ग्रामीण भागातल्या पत्रकारांचे प्रश्न आहेत. मग पत्रकारांच्या घराचा प्रश्न असेल, पत्रकारांच्या आरोग्याचा प्रश्न असेल, पत्रकारांना मिळणाऱ्या वेतनाचा म्हणजे मजेठिया आयोग आणि चा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न आजही अनुत्तरित आहेत. सरकार आपल्याला सांगते की पत्रकारांचे प्रश्न आम्ही अमुक सोडवले. पेन्शनचा जो विषय आहे तो MAHARASHTRA मध्ये पेन्शन योजना सुरू झाली, त्याला आता जवळपास 5-6 वर्ष झालेली आहेत, परंतु केवळ 127 पत्रकारांनाच पेन्शन मिळते. मला आत्ता परभणीमध्ये असं कळलं की परभणी जिल्ह्यातल्या एकाही पत्रकाराला पेन्शन मिळत नाही. तर मला असं वाटतं की ही फसवणूक आहे, ही दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पत्रकारांवर ग्रामीण भागामध्ये परत एकदा हल्ले वाढलेले आहेत. याचं कारण असं आहे की पत्रकार संरक्षण कायदा जो MAHARASHTRA मध्ये आहे त्याची अंमलबजावणी व्यवस्थित होत नाही, पोलीस स्टेशनकडून आपल्याला प्रतिसाद मिळत नाही, त्यामुळं त्या कायद्याचं जे भय होतं ते आता लोकांच्या मनामध्ये राहिलेलं नाही. म्हणून आपण उद्याच्या अधिवेशनामध्ये पत्रकार संरक्षण कायद्याची MAHARASHTRA मध्ये कठोर अंमलबजावणी व्हावी यासाठी देखील आपण प्रयत्न करणार आहोत. मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल की आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने यावं. पुढचा काळ अधिक कठीण आहे. इलेक्शन नंतर आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या माध्यमांवर आक्रमण होणार आहे, माध्यमांच्या स्वातंत्र्यावर घाला घालण्याचा प्रयत्न होणार आहे. त्यामुळं आपल्याला परत एकदा संघटित होऊन आवाज उठवावा लागणार आहे. उद्याच्या मेळाव्याला MAHARASHTRAतल्या सगळ्या पत्रकारांनी जास्तीत जास्त संख्येने यावी अशी मी विनंती करतो.
सर, हे नेहमीच अधिवेशनामध्ये बोलले जाते की आता पत्रकारांच्या संदर्भामध्ये करायचं, परंतु हे कधी अंमलात येणार आहे?
नाही, तेच सांगतो तुम्हाला, पत्रकारांची अवस्था थोडी शेतकऱ्यांसारखी झालेली आहे. शेतकऱ्यांसाठी वेगवेगळी आश्वासनं सरकार देत आहे, पत्रकारांचे देखील सरकार वेगवेगळी आश्वासनं देत आहे. अंमलबजावणीच्या पातळीवर यापैकी काही होत नाही, कळलं का? मग आता पेन्शनचा जो विषय आहे तो पेन्शन देण्यासाठी सरकारजवळ पैसे नाहीत. जे काही सरकारने ठेव ठेवलेली आहे त्या ठेवीतून ही सगळी पेन्शन योजना राबवली जाते. त्यामुळे आपली अशी मागणी आहे, त्यामुळे आपली अशी मागणी करतो.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.